आपण काही किचन ट्रिक्स बघणार आहोत. आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचू द्या. व नूडल्स शिजवताना चिकट झाल्यास काही थेंब तेल घालावं. गरम पाण्यातून काढल्यानंतर लगेच थंड पाण्यात धुवून घ्या. मग ते अगदी बाहेरसारखे नूडल्स घरी बनतील. घरामध्ये विरजण नसेल तर दही लावायचं असल्यास सर्वात आधी दूध गरम करून घ्या व लिंबाचा रस घालून पातेल्यात दहा ते बारा तास झाकून ठेवा. मस्त साईचं दही तयार होईल. खूप महिलांना अशी तक्रार असते की भात मोकळा होत नाही आणि शिजल्यावर भात कच्चा होतो. जर तो मोकळा भात हवा असल्यास तो झाकल्याशिवाय भांड्यात शिजवा. असं करणं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावं किंवा त्यात एक एक चमचा तूप घालावं. भात मोकळा होतो आणि चिकटही होत नाही. जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बरेचदा आंबट होते. लक्षात घ्या, हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच सर्व साहित्य घालावं, मीठ घालू नका, कोशिंबीर आंबट होत नाही. आल्याची पेस्ट घातल्याने पदार्थाला चांगलाच झणका येतो, त्यामुळे अनेक पदार्थ पदार्थात आल्याची पेस्ट घातली जाते. जर तुम्हाला आल्याची पेस्ट खूप दिवसासाठी साठवायची असल्यास त्यात एक चमचा मोहरीचं तेल मिक्स करून ठेवावं, ते खराब होणार नाही. इडली मऊ होण्यासाठी त्यात पिठात थोडे पोहे वाटून घाला, तसंच इनो किंवा बेकिंग सोडा घाला. असे केल्याने इडल्या मऊ होतील आणि टम्म फुगतील. जर जेवण बनवताना एखादा पदार्थ जळल्यामुळे भांडं खराब झाल्यास ते स्वच्छ करणं कठीण जातं. असं झाल्यास चहा करून उरलेला चोथा आणि पाणी त्या भांड्यात काही वेळ घालून ठेवा. त्यानंतर भांडं स्वच्छ करा, भांडं चमकेल.